बनसोडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारतीय जनता पार्टी महायुतीचा.
कुमठा ते डोंगरशेळकी पायी दिंडी काढत नामदार संजय भाऊ बनसोडे यांचा प्रचार. भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष सतीश उर्फ बंडू केंद्रे यांचा पुढाकार. नामदार संजय भाऊ बनसोडे यांच्या विजयासाठी कुमठा ते डोंगरशेळकी पायी दिंडी काढत प्रचार केला. या पायी दिंडीचे संयोजक सतीश केंद्रे यांनी कुमठा व पंचक्रोशीतील भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट व शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या चारशे ते पाचशे कार्यकर्त्यासह पायी दिंडी काढत नामदार संजय भाऊ बनसोडे यांच्या विजयाचा संकल्प केला. यावेळी श्री समर्थ धोंडूतात्या महाराज यांना विजयासाठी साकडेही घातली. दिंडीची सुरुवात सकाळी आठ वाजता कुमठा खुर्द येथे करण्यात आली, तर समारोप डोंगरशेळकी येथे करण्यात आला. दरम्यान तोंडार येथे दिंडीचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी दिंडीचे संयोजक सतीश केंद्रे, महाजन भुसारे, राज तोंडे, अंकुश पवार, माधव पाटील, राजकुमार लिंबाळे, धर्मवीर जाधव, संभाजी फड, शिवा केंद्रे, रामकिशन रणक्षेत्रे, राम कदम, अमोल जाधव, सलीम बागवान, प्रकाश बिरादार, ऋषी तलवारे, राम मोमले, विलास मुंडे, तानाजी केंद्रे, भानुदास रणक्षेत्रे, केशव जाधव, व्यंकटराव पांचाळ, माधव पाटील आणि तोंडारचे माधव पाटील यांच्यासह पंचक्रोशीतील राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा व शिंदे गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
दिंडीला आलेले माझे जे सगळे सहकारी आहेत, भाजप राष्ट्रवादी महायुतीचे जे सर्व कार्यकर्ते आहेत त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांनी आपल्या या दिंडीत सामील झाल्याबद्दल. आणि ही दिंडी काढण्याचं कारण काय की उदगीर आणि जळकोट मतदारसंघाचा जो विकास पुरुष आहे, जे विकास त्यांनी केला त्या विकासाबद्दल त्यांच्या पाठीशी आपण राहणं फार गरजेचं आहे. आणि अशा विकास पुरुषाला जर निवडून द्यायचं असेल आणि लोकशाही आपली जर जिवंत ठेवायची असेल, खरी जर लोकशाही जिवंत राहील तर बनसोडे साहेब विजयी होतील, नाहीतर आपली लोकशाही ही जिवंत ठेवली पाहिजे. तर त्याच्यामध्ये महत्त्वाचं काय, जळकोट विधानसभा मतदारसंघ, उदगीर विधानसभा मतदारसंघ यामध्ये मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे आणि ह्या विकासाच्या माध्यमातून बनसोडे साहेबांनी आणि त्याग आणि समर्पणाची जी भावना उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये जा दाखवलेली आहे आणि त्यामुळंच आम्ही सुद्धा थोडं चलून पायी दिंडी काढून या धोंडू तात्याला आम्ही साकडं घालायला आलेलो आहोत आणि मनाभावातून आम्ही प्रार्थना केलेली आहे आणि साकडं घातलेले आहे की बनसोडे साहेबाला विधानसभा मतदारसंघामधून या धोंडू तात्याने आशीर्वाद देऊन जास्तीत जास्त मतांना निवडून आणावं, यासाठी आम्ही प्रार्थना केलेली आहे आणि पायी दिंडी काढलेली आहे.
दिंडी सकाळी किती वाजता निघाली होती आणि या दिंडीमध्ये किती नागरिक सहभागी झाले होते?
सकाळी दिंडी जवळजवळ प कुमठा आणि कुमठा पंचक्रोशीतील तीन चारशे माझे सहकारी सगळे कार्यकर्ते सहभागी झाले होते. आम्ही जवळजवळ नऊ वाजता आम्ही दिंडी काढली होती.
या दिंडीच्या दरम्यान अनेक म्हणजे तोंडारसारख्या गावामध्ये तुम्ही संदेश दिला, तर काय संदेश दिलात मतदारांना?
हा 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 आपण तुम्ही बघितलं असाल, तुम्ही सोबतच होता. दोंडा तोंडारमध्ये सुद्धा चांगलं स्वागत झालं आणि पुन्हा इथं डोंगरशिळकीमध्ये सुद्धा स्वागत झालं. आणि जनतेला आम्ही तिथं सांगितलेलं आहे की बाबा या माणसाच्या पाठीशी आपण सगळे राहिले पाहिजेत. सर्व भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आपण चांगल्या ताकदीनं साहेबाच्या मागे थांबलेले आहेत. साहेब तर नक्कीच विजयी होणार आहेत, पण शेवटी आम्ही देवाला साकडं घातलेलं आहे की अशा माणसाला आणि अशा माणसाच्या पाठीमागं राहणं आणि त्यातून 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 आणि त्यागाची आणि समर्पणाची भावना या सगळ्या लोकांनी दाखवलेली आहे.
बनसोडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हीच आमची प्रार्थना.